नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी पनीर चिली कशी बनवायची ते. मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी माझ्या माहेरी आलेली आहे आणि माझ्या बहिणीने खास मुलांसाठी चटपटीत अशी पनीर चिली बनवली आहे. तर ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. पनीर चिली करण्यासाठी तिने इथं अर्धा किलो पनीर घेतले आणि त्याचे व्यवस्थित काप करून असे उभे आणि थोडेसे लांबट पातळ असे एकसारखे काप करून घेतलेले आहेत. त्यासोबतच तिने इथे 4 मध्यम आकाराचे कांदे याप्रमाणे मोठे असे चिरून त्याच्या सेपरेट अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे 3 शिमला मिर्च मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कापून घेतले. थोडेसे कोथिंबीरीचे देठ आहेत हे ते सुद्धा तिने बारीक चिरून घेतलेत. त्याचबरोबर 1 इंच आल्याचे छोटे छोटे अगदी छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेत आणि त्याचप्रमाणे लसणाचे देखील 10 ते 15 पाकळ्याचे तिने एकदम छोटे छोटे असे तुकडे केलेत. त्याचबरोबर एक मोठं टोमॅटो मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 4 ते 5 हिरव्या मिरच्या लांब तुकड्यांमध्ये तिने चिरून घेतलेल्या आहेत. आता पनीरला तिखट मिठाबरोबरच काही पदार्थ आपल्याला लावून घ्यायचे आहेत. त्यासाठी ती एका भांड्यामध्ये सगळं कट केलेलं जे पनीर आहे ते काढून घेते. आता त्यामध्ये तिने टाकले 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा मिऱ्याची पूड, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर यामध्ये तिने घातले 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा मैदा आणि अगदी थोडीशी म्हणजे पाव चमचा इतके आलं लसूण पेस्ट. आता हे सर्व जिन्नस या पनीरच्या पीसेसला आपल्याला अगदी व्यवस्थित हलक्या हातानं चोळून घ्यायचे आहेत. तर बघा, तिने सुरुवातीला चमच्याने हे मिक्स केले आणि नंतर हातानेच आता ती व्यवस्थित सर्व पनीरला तिखट मीठ आणि कॉर्नफ्लॉवर जे वगैरे जे आहे ते लावून घेत आहे. आता तिने गॅसवर एक कढई ठेवली आणि त्यामध्ये थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की तिने यामध्ये तिखट मीठ लावून ठेवलेले जे पनीरचे तुकडे आहेत ते तळण्यासाठी सोडून घेतले. बघा, सगळं पनीर एकदाच न तळता अगदी 2-3 बॅचमध्ये थोडं थोडं ती हे तळून घेणार आहे, म्हणजे अगदी व्यवस्थितरित्या ते तळता येतील. तर बघा, अगदी 2 ते 3 मिनिटे मोठ्या गॅस फ्लेमवरच तिने हे अशा प्रकारे तळून घेतले. ते आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याप्रमाणेच उरलेलं पनीरसुद्धा ती या तेलामध्ये तळून घेणार आहे.
बघा, सगळं पनीर इथं तळून झालेलं आहे. असंच सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता, चवीला खूपच छान लागतं. तर बघा, आता ज्या कढईत पनीर तळून घेतले त्यामधलं थोडंसं तेल तिनं बाजूला काढून घेतले आणि आता त्यामध्ये सुरुवातीला ती टाकतीये बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला लसूण. लसूण हलकासा तिने फ्राय करून घेतला आणि त्यामध्ये टाकलं कोथिंबीरचे देठ आणि आल्याचे तुकडे, त्याचबरोबर कापून घेतलेल्या मिरच्या. मिरचीमुळे चिलीला एक छान तिखट आणि एक मस्त असा एक फ्लेवर येतो. बघा, मिरची एक मिनिटभर फ्राय केल्यानंतर त्यामध्ये तिने टाकले कापून घेतलेला कांदा. कांदा अगदी हलकासा फ्राय करायचा आहे. यामधले सगळे जिन्नस आपल्याला खूप जास्त फ्राय न करता अगदी थोडेसे अर्धे करचे परतून घ्यायचे, म्हणजे ते चवीला चांगले लागतात. आपल्याला हे खूप जास्त शिजवायचे नाहीत. तर बघा, कांदा एक मिनिटभर परतल्यानंतर त्यामध्ये तिने टाकली शिमला मिर्च. ती सुद्धा तिने अगदी मिनिटभर हलवून घेतली आणि लगेचच त्यामध्ये टाकले टोमॅटो. टोमॅटो फक्त मिक्स करून घ्यायचे आहेत, आपल्याला हे अजिबात शिजवायचे नाहीत, नाहीतर ते खूप जास्त असे सॉफ्ट होतील. तर बघा, आता यामध्ये तिने चवीपुरतं मीठ टाकले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता यामध्ये टाकले 2 चमचे सोया सॉस, 1 चमचा व्हिनेगर, 1 चमचा टोमॅटो केचप आणि 1 चमचा रेड चिली सॉस टाकला आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता एका वाटीमध्ये तिने 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातले आणि त्यात एकसारखं हलवून त्याची अशी स्लरी बनवून घेतली आणि ती यामध्ये टाकली. आणि आता गॅसची फ्लेम वाढवून तिने ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता त्यामध्ये फ्राय करून ठेवलेले पनीर घातलं आणि आता अगदी हलक्या हाताने तिने ते व्यवस्थित मिक्स करून घेतले. कॉर्नफ्लॉवरच्या वाटीत पुन्हा थोडंसं पाणी घातलं आणि ते यामध्ये टाकलं, त्यामुळे अगदी व्यवस्थित असं हे मिळून आले. बाहेर खूप छान असा पाऊस पडत होता आणि मुलांना काहीतरी चटपटीत खायला द्यावं म्हणून तिने हा प्लॅन केला आणि मस्त चटपटीत अशी ही पनीर चिली तयार केली. चवीला अतिशय भन्नाट अशी ही झाली होती. तुम्ही एकदा नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता यावर तिने पुन्हा थोडीशी चिमूटभर मिरेपूड टाकली आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि बच्चे पार्टीसाठी ती तिने सर्व केलेली आहे.
आणि सजावटीसाठी पुन्हा त्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडेसे पांढरे तीळ टाकले. अशा प्रकारे चटपटीत अशी पनीर चिली तयार झाली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.